स्वामी सांगतात, दुसऱ्यामध्ये वाईट अनेकांना सापडते, पण तुम्ही सर्वांमधलं सोनं शोधणारे व्हा. कपाळावरच्या रेषा नाही, तर तुम्ही करत असलेले कष्ट व मेहनत तुमचे भविष्य घडवतात. माणसाने शिक्षणाआधी संस्कार, व्यापाराआधी व्यवहार आणि देवाआधी आईवडिलांना समजवून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण येणार नाही. सुखाचे हळुवार चांदणे पाहायला शिका आणि दुःखाचे डोंगर कोसळले तरी पुन्हा सावरायला शिका. स्वामी सांगतात, लढाई हरलात तर पुन्हा जिंकता येईल, पण हिंमत हरलात तर लढणंही कठीण होईल. विज्ञानाचं तंत्र शिकताना जगण्याचा मंत्र हरवू नका. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ असतो. योग्य पत्ते निवडणे आपल्या हातात नसते, पण हातातले पत्ते चांगल्या पद्धतीने खेळल्यास आपले यश निश्चित असते. स्वामी सांगतात, ज्याच्यामध्ये जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते तोच यशस्वी होतो. या जगात सगळ्या गोष्टी सापडतात, पण स्वतःची चूक कधीच सापडत नाही. शरीराचे अवयव पाण्याने, मन सत्याने, आत्मा तपाने आणि नामस्मरणाने व बुद्धी ज्ञानाने शुद्ध होते. स्वामी सांगतात, जरुरीपेक्षा जास्त गरजांचा, अपेक्षांचा हव्यास माणसाला निराशेकडे घेऊन जातो. दान श्रेष्ठ आहे, पण ते सत्पात्री असेल तरच, अथवा मनापासून कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता केले असेल तरच. शोधलं तर सापडतंच, मग तो मार्ग असो किंवा कारण. स्वामी सांगतात, चालण्यास तयार हो, लढण्यास खंबीर हो, नको आता थांबूस, जिंकण्यास सज्ज हो. रागामुळे माणसाची शक्ती वाया जाते आणि लोभामुळे, अहंकारामुळे मनःशांती नष्ट होते. म्हणूनच या गोष्टींपासून लांब राहा. एकदा पुढे गेल्यावर पुन्हा मागे येऊ नका. हरण्या जिंकण्यासाठी कधी खेळ खेळू नका. स्वामी सांगतात, प्रयत्नांच्या वाटेवरून चालताना जेव्हा संयमाचा गंध दरवळतो तेव्हा यशाचा किनारा सहज गाठता येतो. वाईटाकडून चांगल्याकडे जावं, कारण चिखलात पाय गेल्यावर लोक पाण्याजवळ जातात, पण पाणी पाहून कोणी कधी चिखलात जात नाही. पुस्तकांमधून फक्त माहिती मिळते, पण ज्ञान तर अनुभवानेच प्राप्त होते. स्वामी सांगतात, हसत हसत सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल भविष्याला. कधी निघून जाईल आयुष्य कळणार नाही. आजचा हसरा क्षण परत मिळणार नाही. भीती आहे निराधार, नको माणूस तू हार. स्वामी असता पाठीशी, मिळेल भक्कम आधार.
लाभो स्वामींचा आशीर्वाद हीच इच्छा आहे मनी. स्वामींची कृपा प्राप्त व्हावी हीच अपेक्षा आहे जीवनी. स्वामींच्या आशीर्वादाने प्रत्येकाच्या जीवनात सुख समृद्धीची बरसात होऊ देत हीच माझी स्वामींकडे प्रार्थना. स्वामीराया, भक्तांचे तुम्ही पाठीराखा, रक्षण करता. तुमच्याच कृपेने दिसेल मार्ग सुखाचा. दुःख आलं म्हणून दुःखी होऊ नका, संकट आलं म्हणून घाबरू नका. स्वामी महाराज सगळं काही ठीक करतील, फक्त विश्वास गमावू नका. स्वामी म्हणजे उन्हामधली सावली, स्वामी म्हणजे अनाथांचीही माऊली, स्वामी म्हणजे मनातला विश्वास, स्वामी म्हणजे भक्तीचा प्रवास. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.